श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये बावीस सप्टेंबरपासून सुरू झालेल्या शारदीय नवरात्रीच्या महत्त्वाबद्दल बोलूयात. तर या नवरात्रीच्या पाचव्या दिवशी म्हणजेच सव्वीस सप्टेंबरला ललिता पंचमी येते. ललिता पंचमीला खूप महत्त्व आहे, कारण या दिवशी देवी ललिताची पूजा केली जाते. देवी ललिता म्हणजे दुर्गा आणि शक्तीचा अवतार मानले जातात. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी तिच्या पूजेचा आणि व्रताचं खूप महत्त्व आहे. या व्रताने आरोग्य, सुख, समृद्धी आणि आनंद मिळतो असं मानलं जातं. त्याचप्रमाणे यामुळे ज्ञान मिळवण्याचा आणि जीवनातील अडचणी दूर होण्याचं सामर्थ्यही प्राप्त होतं. पुराणामध्ये सांगितलं जातं की देवी सतीच्या रूपात ललिता देवीची पूजा केली जाते, यामुळे भक्तांना विशेष शक्ती मिळते. ललिता पंचमीच्या दिवशी उपवास करणं आवश्यक नाही, पण प्रत्येक आईला आपल्या मुलांसाठी एक दिवा लावणं अत्यंत महत्त्वाचं आहे. यामुळे मुलांच्या जीवनातील सर्व अडचणी आणि संकट दूर होतात. तुम्हाला एक खास मंत्रही मी सांगणार आहे जो तुम्हाला मुलांच्या जिभेवरती लिहायचा आहे. हा उपाय तुम्ही ललिता पंचमीला केला तर तुमच्या मुलांच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होऊन त्यांना यश मिळेल, त्यांच्या शिक्षणात प्रगती होईल आणि नोकरीत भरभरून यश मिळेल. तर या दिवशी खास करून माता सरस्वतीची पूजा केली जाते, त्यामुळे मुलांसाठी केलेले उपाय अधिक प्रभावी ठरतात. या व्यतिरिक्त कुठे दिवा लावायचा आहे, कोणता मंत्र जिभेवर लिहायचा आहे आणि कोणती सेवा आपल्याला करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे जो तुम्ही उद्या म्हणजेच शुक्रवारी करू शकता. जर शुक्रवारी तुम्हाला काही कारणास्तव करणं शक्य नसेल तर शनिवारी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर यावर्षी नवरात्री नऊ दिवसांची नाही तर यावर्षी दहा दिवसांची नवरात्री होणार आहे. तृतीया तिथी तीन दिवसांची आली आहे आणि पंचमी तिथी शनिवारी येते, पण कॅलेंडरनुसार पंचमी तिथी ही शुक्रवारी सव्वीस सप्टेंबरला आली आहे, कारण पंचमी तिथी नेहमीच नवरात्रीच्या पाचव्या दिवशी असते, त्यामुळे तुम्ही दोन्ही दिवशी हा उपाय करू शकता. पण मी तुम्हाला सुचवेल की तुम्ही शक्यतो उद्या म्हणजे सव्वीस सप्टेंबरला हा उपाय करा. या उपायाचा सर्वात मोठा फायदा म्हणजे तुम्ही संध्याकाळी तुमच्या मुलांसाठी हा उपाय करू शकता. जर उद्या संध्याकाळी तुम्हाला करणं शक्य नसेल तर शनिवारी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला थोडासा गोंधळ होईल असं वाटतं, कारण तृतीया तिथी दोन दिवसांच्या अंतराने आली आहे, पण काहीही असो या सगळ्यांमुळे तुमच्या मुलांसाठी केलेला उपाय अत्यंत प्रभावी ठरेल. तुम्हाला मी सांगू इच्छिते की हा उपाय खूपच महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी तो जरूर करावा.
तुमची मुलं कितीही लहान असोत किंवा मोठी असोत, अगदी लग्न झालेली मुलं असोत, मुली असोत, तर त्या सर्वांसाठी हा उपाय फायदेशीर आहे. ही एक अशी गोष्ट आहे जी आपण वर्षातनं एकदाच करू शकतो, म्हणून प्रत्येक आईने त्यांच्या मुलांसाठी मुलींसाठी हा उपाय न चुकता करायचा आहे. याच दिवशी व्रत करणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. असं म्हटलं जातं की जर आईने या दिवशी व्रत केलं तर तिच्या मुलांची प्रगती होते, मुलांच्या जीवनातील सर्व अडचणी, संकट आणि अडथळे दूर होतात. म्हणून नवरात्रीतील पंचमीला विशेषतः प्रत्येक आईला आपल्या मुलांसाठी व्रत करायला सांगितलं जातं. जर तुमच्या नवरात्रीचं व्रत नऊ दिवस चालू असेल तर त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. पण ज्यांनी संपूर्ण नवरात्रीचं व्रत केलं नसेल त्यांनी ललिता पंचमीला हे व्रत करायला हवं. आता जर तुमची मुलं लहान असतील आणि कायम चिडचिडेपणा करत असतील, हट्टीपणा करत असतील किंवा सांगितलेल्या गोष्टी ऐकत नसतील किंवा जेवत नसतील तर त्याच्यामुळे मुलांना नजरदोष होऊ शकतो. हा नजरदोष फक्त बाहेरच्या व्यक्तींकडूनच लागतो असं नाही, पण घरातल्या व्यक्तींकडनं सुद्धा मुलांना नजरदोष लागू शकते. त्यामुळे त्यांचं मनाविरुद्ध वागणे अथवा ते आजारी पडणं हे सुद्धा होऊ शकते. तसेच ज्यांची मुलं मोठी आहेत आणि त्यांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा ते अभ्यास करत असताना काही लक्षात राहत नाही किंवा त्यांना अभ्यासाची आवड नाही, अशा मुलांसाठी हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. त्याचबरोबर ज्या मुलांचा विवाह झालाय आणि त्यांच्या वैवाहिक जीवनात काही अडचणी येत आहेत, नवरा बायकोमध्ये पटत नाही किंवा पतीची प्रगती होत नाही, त्यांच्यासाठी देखील हा उपाय खूप फायदेशीर ठरू शकतो. त्यामुळे तुम्हाला मी सांगू इच्छिते की मी दोन प्रकारचे उपाय तुम्हाला सांगणार आहे, एक लहान मुलांसाठी आणि दुसरा मोठ्या मुलांसाठी. तुम्ही या उपायांचं पालन करून तुमच्या मुलांच्या जीवनातील अनेक समस्या आणि अडचणी दूर करू शकता आणि त्यांना एक चांगलं यशस्वी आणि सुखी भविष्य मिळवून देऊ शकता. तर पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल, गुलाबजल आणि अत्तर टाकायला विसरू नका आणि या पाण्याने स्नान करा. तर या दिवशी विशेषतः स्त्रियांनी केस धुणे आवश्यक आहे. स्नान केल्यानंतर जर तुमच्या घरात घटस्थापना केली असेल तर तिथे जाऊन घटाला माळ तुम्हाला अर्पण करायची आहे. त्याचबरोबर घटाला पाणी द्यायचं आहे, दिवा लावायचा आहे आणि आरती करायची आहे. नवरात्रीमध्ये जे सर्व नित्यपूजा आपण करतो तर त्या सर्व गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. त्यामुळे देवीचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात आणि मग जे काही उपाय आपण करतो तर ते यशस्वी होत असतात. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडासा मध आवश्यक आहे. हा मध एका वाटीत घ्या आणि त्यानंतर एक दर्भाची काडी लागेल. कधी कधी पूजा साहित्याच्या ठिकाणी दर्भाची काडी मिळते, पण जर ती तुम्हाला मिळाली नाही तर तुळशीची काडी किंवा डाळिंबाची काडी सुद्धा तुम्ही वापरू शकता. जर ते सुद्धा नसेल तर तुमच्या बोटाने सुद्धा तुम्ही हे लिहू शकता. त्या काडीला मग ती दर्भाची, तुळशीची, डाळिंबाची किंवा तुमचं बोट त्या सर्वांनाच मधामध्ये तुम्हाला बुडवायचं आहे. आणि आता त्या काडीने किंवा बोटाने तुमच्या मुलांच्या जिभेवरती एम हा सरस्वती मातेचा बीजमंत्र लिहायचा आहे. सरस्वती माता म्हणजेच ज्ञान आणि विद्येची देवी आहे. जेव्हा आपण हा बीजमंत्र मुलांच्या जिभेवर लिहितो तेव्हा त्यांच्या प्रगतीत आणि ज्ञानामध्ये वृद्धी होते.
तर तुम्ही एम हा लिहायचा आहे. एम तुम्हाला कसा लिहायचा आहे हे माहिती आहे. मराठी शब्द एम हा तुम्हाला लिहायचा आहे, योग्यपणे तुम्हाला लिहायचा आहे. तुम्ही गुगलवरती सर्च करून सुद्धा लिहू शकता. हा मंत्र फक्त लहान मुलांसाठीच नाही तर मोठ्यांसाठी सुद्धा आहे. शिक्षण घेत असलेल्या किंवा नोकरी करणाऱ्या मुलांच्या जिभेवर देखील हा बीजमंत्र लिहायचा आहे, कारण कारण मोठ्या मुलांना सुद्धा ज्ञान आणि बुद्धीची जास्त गरज असते. तुमच्या घरात कोणत्याही वयाचे मुलं असो, मुली असो, त्यांचं लक्ष आणि बुद्धी वाढवण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. त्यामुळे मुलांचा मानसिक विकास होतो, त्यांचं लक्ष केंद्रित होण्याची क्षमता वाढते आणि त्यांची प्रगती होण्यास मदत मिळते. यानंतर पुढचा उपाय जो तुम्हाला मी सांगणार आहे तर तो तुम्हाला तुमच्या मोठ्या मुलांसाठी करायचा आहे. याचा उपयोग खास करून त्यांच्यासाठी करायचा आहे जो व्यक्ती नोकरीमध्ये अडचणीत आहे किंवा ज्यांचा विवाह योग जुळत नाही किंवा लग्न झालं असताना अचानक काही अडचणी येत आहेत. याशिवाय काही मुलांचं वैवाहिक जीवन चाललेलं नीट चाललेलं नाही किंवा त्यांच्यातील काही समस्यांमुळे त्यांना मानसिक किंवा शारीरिक त्रास होत असेल तर त्यांच्यासाठी हा उपाय खूपच प्रभावी आहे. शिवपुराणामध्ये सांगितलेला हा उपाय आहे आणि त्याच उपायाची माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर या उपायासाठी तुम्हाला एक ताजं आंब्याचं पान घ्यायचं आहे. त्याचं देठ असायला हवं असं आंब्याचं पान तुम्हाला घ्यायचं आहे. आंब्याचं पान स्वच्छ धुवून पुसून घ्या आणि त्यावर कुंकवाने एक स्वस्तिक काढा आणि त्यानंतर त्याच पानावर हळदीने स्वस्तिक काढा. पान ठेवताना त्याच्या देठाचा भाग खाली असावा आणि त्यावरती स्वस्तिक तुम्हाला काढायचं आहे. सर्वात आधी कुंकवाने स्वस्तिक काढा आणि त्यानंतर हळदीने स्वस्तिक काढा. त्यानंतर तुम्हाला एक चिमूटभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या कुंकवाच्या गंधाने लाल करायचे आहेत. तर त्या लाल तांदळाने त्या पानावर हळदीच्या स्वस्तिकावर तुम्हाला अर्पण करायचं आहेत आणि त्यानंतर पिवळ्या तांदळाने पिवळ्या अक्षदा तयार करायच्या आहेत आणि ते कुंकवाने केलेल्या स्वस्तिकावर अर्पण करा. हे सर्व केल्यावर हे पान तुम्हाला देवघरात ठेवायचं आहे आणि तिथे एक तुपाचा दिवा लावायचा आहे. जर तूप नसेल तर तेलाचा दिवा सुद्धा चालेल. त्यानंतर तुमच्या देवघरात सरस्वती मातेचा फोटो असेल तर त्याची पूजा करा. मुलांनी सुद्धा या प्रकारे पूजा केली तरीही चालेल. जर मुलं घराबाहेर असतील, बाहेर राहत असतील तर आई किंवा वडील सुद्धा हा उपाय करू शकतात. पूजा करताना तुम्हाला कुलदेवीला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर दोन्ही हात जोडून आपलं नाव आणि गोत्र सांगायचं आहे. जर मुलं स्वतः पूजा करत असतील तर त्यांनी त्यांचं नाव आणि गोत्र सांगायचं आहे. तर हे सर्व केल्यावर ते पान आणि दिवा उचलून तुम्हाला ते घराजवळ कुठल्याही कडुनिंबाच्या झाडाखाली ठेवायचं आहे. कडुलिंबाचं झाड पाडव्याला लावलं जातं आणि त्या झाडाखाली तुम्हाला ते पान आणि दिवा ठेवायचा आहे. तसेच जर तुमच्याकडे दोन मुलं असतील तर प्रत्येक मुलासाठी वेगळं वेगळं पान आणि दिवा तुम्हाला वापरायचा आहे. तर हे उपाय नक्कीच तुमच्या मुलांच्या आयुष्यातील समस्या दूर करण्यासाठी प्रभावी आहेत आणि या उपायामुळे मुलांच्या नोकरी, विवाह आणि इतर जीवनातील समस्या दूर होऊ शकतात. हे उपाय आपल्याला वर्षातनं फक्त एकदाच करता येतात आणि खूप प्रभावी आणि सात्विक असा हा उपाय आहे. त्यामुळे प्रत्येक आईने तिच्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.